कुठलीही निवडणूक जी आहे ती आम्ही लाईटली घेत नाही. आणि मुख्यमंत्री महोदय जे आहे अशा खालच्या स्तरावरती जाऊन जे आहे ते राजकारण कधीच करत नाही.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आता कोण तिथे रोड शो करणार, कारण की आता इलेक्शन आहे तर रोड शो सगळेच करणार तिथे. पण कल्याणची जागा जी आहे ही मोठ्या एका विक्रमी मताधिक्याने जी आहे ही आपण जिंकणार आहोत. तिथे लोकांचं तीन टर्म तिसऱ्या वेळा जेव्हा निवडणुकीला सामोरं जातात तेव्हा लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी तयार होते. पण तिथे आवर्जून मी सांगतो, प्रो इन्कम्बन्सी जी आहे ही लोकांमध्ये आहे. लोक खूप उत्सुक आहेत मतदान करण्यासाठी आणि यावेळेस जे आहे रेकॉर्ड ब्रेक मतदान जे आहे लोक महायुतीच्या उमेदवाराला डॉक्टर श्रीकांत शिंदेना करतील.
शाहू वाळू असं लिहिलं आहे, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी पाच दिवस कोल्हापुरात ठाण मांडला असं म्हटलं.
मी तुम्हाला आता पण सांगितलं की हा प्रचाराचा भाग आहे. कुठलीही निवडणूक जी आहे ती आम्ही लाईटली घेत नाही. ती कॉर्पोरेशनची, छोट्याशा छोट्या कॉर्पोरेशनची असू दे, आमदारांची असू दे किंवा खासदारांची असू दे, शिंदे साहेबांची ती सवय आहे. म्हणून इतके वर्ष जे आहे ठाणे जिल्ह्यावरती वर्चस्व आणि सगळ्याच्या सगळ्या महापालिका ज्या आहेत इतके वर्ष म्हणजे मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर हे शिंदे साहेबांनी जे आहे हे शिवसेनेकडे महायुतीकडे राखून ठेवलेलं आहे. त्याचं कारण हे आहे की मायक्रो प्लॅनिंग जे आहे हे मायक्रो प्लॅनिंगमध्ये मास्टर असणारे जे आहेत हे शिंदे साहेब आहेत. आणि कुठलीही प्रत्येक निवडणूक जी आहे ही प्रत्येक निवडणूक इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक निवडणूक प्रत्येक आपला उमेदवार तो जिंकून आला पाहिजे, त्याच्यासाठी जे आहे शिंदे साहेब काम करतात.
चार दिवस ते मुख्यमंत्री होते, ज्या हॉटेलमध्ये साहेब होते तिथं रात्री पावणे बारा वाजता एक कट शिजला आणि काँग्रेसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करा असे आदेश काही अधिकाऱ्यांना दिल्याचा असा आरोप सतेज पाटलांनी केलेला आहे. या संदर्भात
बघा, मला वाटतं निवडणुकीमध्ये आरोप आणि प्रत्यारोप तर होतच राहणार, हा भाग आहे. आणि कोण काय आरोप करतं त्याला काय तथ्य आहे, मला वाटतं हे तथ्य देखील जे आहे हे तपासलं पाहिजे की त्याच्यामध्ये ज्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का, आणि त्याच्यावरती जर तथ्य असेल तर त्याच्यावरती भाष्य करण्यामध्ये जे आहे हे मला वाटतं आपण भाष्य केलं पाहिजे. आणि आरोप तर होतच राहणार आहेत.
कल्याण
मुख्यमंत्री महोदय आहेत, मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री महोदय जे आहे अशा खालच्या स्तरावरती जाऊन जे आहे ते राजकारण कधीच करत नाही. मुख्यमंत्री महोदय जे आहेत आज आपण पाहत आहे की कष्ट करणारे आज मुख्यमंत्री दिवसाचे अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री जो आहे हा महाराष्ट्राला मिळालेला आहे.
कल्याण आणि मनसेचं कसं नियोजन असणार आहे?
नक्कीच आम्हाला खूप आवडेल की राजसाहेबांनी जर वेळ दिली कल्याणमध्ये सभा घेण्यासाठी, कारण की कल्याणमध्ये देखील मनसेची ताकद जी आहे ती तिथे आहे. आणि राजसाहेबांची सभा झाली, आम्ही त्यांना निवेदन देऊ की आपण तिथे प्रचाराला नक्कीच या. आणि ते आले की आम्हाला आवडेलच खूप, कारण की आता तिथे बघा शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, त्याचबरोबर तिथे इतर आमचे पक्ष आहेत, टी ओ के आहे, बाकी सगळे छोटे मोठे पक्ष आहेत. एकंदरीत परिस्थिती अशी आहे की सगळेच्या सगळे पक्ष जे आहेत हे महायुती बरोबर आहेत.
तेव्हा अकादमीचा पण काय प्रस्ताव आहे मध्ये?
हा फुटबॉल स्टेडियमचा अकॅडमी जी आहे ती खूप दिवसापासून जे आहे हे या कोल्हापूरमध्ये व्हावं म्हणून क्षीरसागर साहेब पाठपुरावा करत होते, खासदार साहेब पाठपुरावा करत होते आणि नक्कीच त्याला एक मूर्त स्वरूप जे आहे ते येईल लवकर.
पन्हाळा मार्गासाठी तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली होती.
पन्हाळा ते पावनखिंड मोहीम जेव्हा होती तेव्हा लोकांनी, जेव्हा मी आलो होतो, आम्ही गेलो होतो सगळे, तेव्हा लोकांची तिथून मागणी होती की आम्हाला जे आहे हे या मोहिमेमध्ये आराम करण्यासाठी जे आहे हे डॉर्मेटरीची गरज आहे.
आम्ही गेलो होतो.
लगेचच आपण तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि लगेचच इतके वर्षापासूनची ही मोहीम चालते पण तेव्हा कधीच तिथे डॉर्मेटरीज किंवा काही झालं नव्हतं. ते डॉर्मेटरीचा प्रश्न जो आहे तो आपण सोडवला आणि तिथे काम देखील सुरू झालेलं आहे. जेव्हा आता नेक्स्ट टाइम पन्हाळा या मोहिमेवरती येऊ तेव्हा आम्ही स्वतः जे आहे ते त्या डॉर्मेटरीमध्ये जे आहे ते लोकांबरोबर राहण्याचं काम देखील करणार आहे.
मोहिमेवर राव
आणि त्याचबरोबर या शहरामध्ये राजर्षी शाहू समाधीस्थळ सुशोभीकरणासाठी नऊ कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झाले, ते पण त्याच्यामध्ये नियम आणि अटी आणि शर्ती ज्या आहेत शिथिल केल्या.
नियमात बदल करून दिले आपण.
त्याच्यानंतर गांधी मैदान येथे स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज व क्रॉस ड्रेन त्याचा पाच कोटी रुपये निधी मंजूर. आणि त्याचबरोबर कन्व्हेन्शन सेंटर या शहरासाठी, कारण की ऐतिहासिक वारसा लाभलेला हे शहर आहे आणि या शहराला जे आहे स्वतःचं एक कन्व्हेन्शन सेंटर असलं पाहिजे, त्याच्यासाठी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये देखील मंजूर झाले. त्याचं काम देखील लवकरात लवकर सुरू होईल. एकंदरीत या कोल्हापूर, जसं तुम्ही सांगितलं की कोल्हापूरवरती जे आहे विशेष प्रेम आहे, हे विशेष प्रेम फक्त जे आहे इलेक्शन पुरतं मर्यादित नाही, निवडणुकीपुरतं मर्यादित नाही.
निवडणुकी.
हे विशेष प्रेम जे आहे हे जेव्हापासून हे सरकार आलेलं आहे तेव्हापासून जे जे कोल्हापूरला लागेल, रंकाळाचा तलाव असेल त्याचा सुशोभीकरणाचा विषय असेल, जेव्हा जेव्हा या कोल्हापूरला ज्या काही गोष्टी लागल्या, कारण की इतिहास आपल्याला कोल्हापूरचा माहिती आहे अगोदरचा, पण शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोल्हापूरला जे आहे हे डेव्हलपमेंटच्या नावावरती जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम हे कोल्हापूर साठी आणि कोल्हापूरकरांसाठी केलेलं आहे.
येस,
मी कोल्हापूरकरांना खूप इथून आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने निवेदन करतो की आपण जे आहे हे निवडणुकीमध्ये खूप जो आहे तो इमोशनल प्रचार जो आहे हा सुरू आहे. या इमोशनल प्रचाराला बळी न पडता आपण आपल्यासाठी कोण काम करतंय, कुठला पक्ष आपल्यासाठी काम करतंय, महायुती सरकार जे आहे आपल्यासाठी आपल्या शहरासाठी काय काम करतंय, कशा प्रकारे काम करतंय हे आपल्या डोळ्याच्या समोर आहे.
विकास.
याच्या अगोदरचा डेव्हलपमेंट आणि आत्ताची डेव्हलपमेंट जी आहे ही मोठा जमीन आसमानचा फरक जो आहे हा कोल्हापूरमध्ये आपल्याला दिसतोय. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहे येणाऱ्या काळामध्ये देखील जे आहे आपण जर पाहत असाल की पूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटची कामं जी आहेत ती सुरू आहेत. भविष्यामध्ये कोल्हापूर जे आहे आपलं सगळ्यांचं हे आशास्थान आहे, श्रद्धास्थान आहे, ते देखील त्याच उंचीचं असलं पाहिजे पूर्ण शहर. त्याच्यासाठी देखील शिंदे साहेबांचे विशेष प्रयत्न आहेत. जसं बाकी ठिकाणी डेव्हलपमेंट झालं तसं कोल्हापूरमध्ये पण डेव्हलपमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. जेवढा निधी जो कोल्हापूरला लागणार तेवढा निधी जो आहे शिंदे साहेब देत आहेत. तर मला वाटतं लोकांनी जे आहे हे डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती आपण मतदान करा. आपला खासदार जो आहे हा कशा प्रकारे लोकसभेमध्ये गेल्यानंतर आपले प्रश्न मांडणार आहे ह्याचा विचार आपण विचार केला पाहिजे ना. त्याच्याबरोबर आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये जे आहे हे आता पुन्हा तिसऱ्यांदा जे आहे हे एन डी एचं सरकार येतंय, हे काय कोणाला ज्योतिषाला सांगायची गरज नाही. आणि जो खासदार सत्तेमध्ये असतो कशा प्रकारे तो त्याची कामं जी आहेत ही करून घेतो याचे देखील खूप उदाहरणं जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आणि मला वाटतं जे आहे आपल्याला असे खासदार जे आहेत पाठवायचे आहेत की बाबा ते केंद्राकडून जे आहे हे स्वतः तिथे विशेष मांडून लोकसभेमध्ये आपल्यासाठी कोल्हापूरकरांसाठी जे आहे हे निधी जो आहे हा आणू शकतात. राज्य सरकारकडे जाऊन पाठपुरावा करून, पायपीट करून, मेहनत करून जो आपल्यासाठी जो आहे, जो आपल्या कोल्हापूरसाठी, जो आपल्या कोल्हापूरकरांसाठी जो आहे हा मेहनत करेल, जो ॲक्सेसिबल असेल, जो तुमचे प्रश्न जे आहे ते जाणून घेईल, त्याच्यासाठी जे आहे हे आपण मतदान करा, आपण महायुतीला मतदान करा. शेवटचं मी बोलतो की मगाशी आपण म्हणाल की विशेष प्रेम आहे, बरोबर आहे ना? विशेष प्रेम काय आहे एवढं निवडणुकीमध्ये? मी तुम्हाला सांगितलं निवडणुकीमध्ये नाही आणि ह्याच्या अगोदर निवडणुकीमध्ये तर आहेच, पण डेव्हलपमेंटसाठी पण विशेष प्रेम आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही विशेष प्रेम जे आहे महापूर जेव्हा आला तेव्हा देखील शिंदे साहेबांचं विशेष प्रेम, जेव्हा शिंदे साहेब जे आहे मुख्यमंत्री नव्हते तेव्हा देखील विशेष प्रेम जे आहे कोल्हापूरकरांसाठी, कोल्हापूरवरती जे आहे हे शिंदे साहेबांचं पाहिलं.
कोविड
कोविड होतं, कोविडमध्ये देखील शिंदे साहेब जे आहे ते इथे ठाण मांडून बसले होते.
पंधरा दिवसांनी
तर मला जनतेला सांगायचंय, मतदारांना सांगायचंय की जो व्यक्ती, जो नेता आपल्यासाठी जे आहे हा धावून येतो, त्या नेत्यासाठी जे आहे, त्या पक्षासाठी, त्या महायुतीसाठी जे सरकार आपल्यासाठी धावून येतं त्यांच्यासाठी आपण मतदान करा, ना की कुठल्या इमोशनल गोष्टीवरती जे आहे हे निवडणूक घेऊन जात आहेत त्यांना. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट, जो आपल्यासाठी काम करेल, जो पक्ष आपल्यासाठी काम करेल, जो सरकार आपल्यासाठी काम करेल, जो व्यक्ती आपल्यासाठी काम करेल, त्याच्यासाठी तुम्ही मतदान करा.
प्रेम प्रेम महालक्ष्मी प्रेम.
साहेब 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 शहरामध्ये जे कळंबा कारागृह आहे, या कारागृहामध्ये राज्यातले कुख्यात जे हे आहेत, म्हणजे कैदी वगैरे आहेत, ते तिथं आहेत, अंडा सेल आणि या सगळ्या गोष्टींमध्ये. तर त्या जेलमध्ये काल पंच्याहत्तर मोबाईल सापडलेले आहेत.
हम्म.
तर एकूणच जेलची सुरक्षा, राज्यातली इतर जेलसुद्धा आहे, तर कुठं कमी पडते का सुरक्षेसंदर्भात? तुम्ही काय सांगाल? एक छोटासा बाईट द्या.
नाही, मला वाटतं आता पंच्याहत्तर सापडले म्हणजे ते त्याच्यावरती कारवाई केली सरकारने ऑलरेडी,
हा, अकरा कर्मचाऱ्यांना सध्या निलंबित केले, तीन.
दोन अधिकारी दोन अधिकारी आणि नऊ कर्मचाऱ्यांना बडतर्फ.
म्हणून निलंबित पण निलंबित पण केलं आणि त्याच्यावरती कारवाई देखील केली.
नाही, बडतर्फ निलंबित नाही, बडतर्फ.
मला वाटतं मग शासन जे आहे हे पूर्णपणे कडक कारवाई जी आहे ती त्याच्यावरती ऑलरेडी केलेली आहे, त्याच्यातूनच तुम्हाला जे आहे हे उत्तर मिळालेलं आहे. आणि पुढे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सरकार म्हणून, शासन म्हणून सरकार करेल.